Sukho buddhānaṃ uppādo, sukhā saṅghassa dhammadessanā. Sukhā saṅghassa sāmaggī, samaggānaṃ tapo sukho.
Sādhu, sādhu, sādhu.
संपूर्ण विश्वाला सुखशांती, मानवतेचा महान असा संदेश देणारे भग्गरागो भग्गदोसो भग्गमोहोति भगवा। शाक्यसिंह 32 लक्षणांनी युक्त, 80 व्यंजनांनी युक्त तथागत सम्यक संबुद्ध हा धम्म शिकवितो नीती, मैत्री भावना प्रीती, सतधम्माची प्रचिती मिळो तया सुसंगती. बंधुभाव वाढवा आणि मैत्री भाव जागवा, मी सांगतो म्हणून नव्हे, स्वतः तुम्ही अनुभवा. असा तो तथागत सम्यक संबुद्धांचा सद्धम्म आणि त्याच सद्धम्माचा, त्या सद्धम्मावर आरूढ असलेला गेल्या 2500 वर्षापासून आज पावेतो या सद्धम्माचा मानवजातीच्या हितासाठी, सुखासाठी, कल्याणासाठी प्रचार आणि प्रसार करणारा पूजनीय सदा वंदनीय भिक्खू संघ, सहजीवनाची अमर पंचशीला, बंधुत्व सार सोपे शिकवी जगाला. एक एक भिक्खू जणू पाठशाला, पूर्वेस नवधर्म उदयास आला. हा शांतीचा घोष घुमता जगात, पडली न प्रेते पुन्हा संघरात. करी प्रेम द्वेषावरी अंती मात, प्रज्वलित झाली पुन्हा सत्यज्योत. बुद्धरत्न, धम्मरत्न आणि संघरत्न या तीनही रत्नाला प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो. या तीन रत्नाचे ज्या महामानवाने की काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, काल मुजरेच केले रे माझ्या मेलेल्या बापाने, आज मुजरे मला करती बा भीमाच्या प्रतापाने. खातो तो घास आणि घेतो तो श्वास. ज्या महामानवाने या देशाला स्वतंत्र, समता, न्यायनीती आणि बंधुत्व बहाल केलं, संपूर्ण जाती, धर्म, पंथ, वंशाच्या लोकांना समान मताचा अधिकार दिला, त्या कालावधीमध्ये राणीच्या पोटातून राजाचा जन्म होत होता, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या या लोकशाहीमध्ये मताच्या पेटीतून राजाचा जन्म होतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाच्या महान अशा धम्मक्रांतीला समग्र जीवन समर्पित राहून माझे गुरुवर्य आचार्य उपाध्याय यांना अभिवादन करून की प्रचार करता धम्माचा, प्रचार करता धम्माचा एक सुटलं नाही गाव. प्रचार करता धम्माचा एक सुटलं नाही गाव. दान देता धम्माच ना करी भेदभाव भिक्खू संघामध्ये. ज्ञान ज्योती एक नाव भिक्खू संघामध्ये, ज्ञान ज्योती एक नाव भिक्खू संघामध्ये, ज्ञान ज्योती एक नाव. अशा महान त्यागी धुरंधर पूज्य भंतेजींना अभिवादन करतो, ज्यांनी मला या ठिकाणी आपल्यासोबत वार्तालाप करण्याची संधी ज्यांच्यामुळे मला प्राप्त झाली, असे पूजनीय वंदनीय गुरुदेवोत्तम पूज्यपाद ज्ञानज्योतीजी महास्थवीर यांनाही अभिवादन करतो. पूजनीय भिक्खू संघाला अभिवादन करून, ऐकताय का? ऐकता? कोणापर्यंत आवाज येतोय हा? हात वर करा बरं. म्हणजे काही काही मधा मधातले बहिरे आहेत काय? हेच तर ऐकण्यासाठी आपल्याला इथं यायचंय. ही पवित्र भगवान तथागताची धम्मवाणी, भगवान तथागताची पवित्र ही वाणी आपल्या कानी पडण्यासाठी या भव्य धम्म समारंभाचं आयोजन आहे. आपण एवढ्या लांबून लांबून, आता पूज्य भंतेजी अभिधम्मावर अत्यंत गहन असं उपदेश आपल्याला देत होते आणि मधा मधामध्ये ब्रेक के बाद, ब्रेक के बाद, ब्रेक के बाद पूज्य भंतेजी आपल्याला सांगत होते की शांत बसा, शांत बसा. इथं किती ध्यान करणारे आहेत बघा बरं. आहेत का? ध्यानावर आहेत? इथं आलेल्यांचे प्रत्येकांचे एक, दोन, तीन शिबिर तर झाले असतील ना? अनुशासनामध्ये राहणं किती कठीण आहे. अनुशासनामध्ये आपलं मन म्हणत नाही. आता एवढा सुंदर पेंडॉल, मंडप, एवढी छान व्यवस्था, नंतर संध्याकाळच्यासाठी तुमच्यासाठी चुलाही पेटतील. यांनी उपाशी पोटी धम्म ऐकू नये, परंतु आपल्यासाठी एवढी सुंदर व्यवस्था केल्यानंतरही सुद्धा जर आपण शांत बसत नसाल, तर पालथ्या भांड्यावर पाणी टाकल्यासारखं आहे. तुम्ही या ठिकाणी जर आला असाल काहीतरी घेण्यासाठी, तर आपलं ते भांड आहे असं त्याचं तोंड वरतं पाहिजे. नहीं तो कहाँ गए, कहाँ नहीं, क्या नहीं, क्या लाया, कुछ नहीं. नाही, काय गर्दी व.
अन माय, अन तिथं गेली, अन चीवरदान केलं, दान दिलं, अन पाणी दान केलं, आणि ते टमकी आली होती. अहो, काही काहीनं तर पोरी आणल्या असतील इथं सोयरीक संबंधासाठी. एवढ्याले काही कमी नाही. काही नाही, पोरंही आणली असतील की कामात काम होऊन जाईल सोयरीक संबंधाचं. म्हणजे आपल्याही कार्यक्रमाला त्या जत्रेचं स्वरूप येता कामा नये की जत्रेमध्ये तीन प्रकारचे लोक असतात बघा. एक हावशे, हा? याच्यात जत्रा रिटर्नही असतील काही, काही नवशे आणि काही, हा, माहित आहे. म्हणजे तुमच्यातच आहेत ते तीन प्रकारचे लोक. आपण कोणत्या ठिकाणी जातो, आपण कोणत्या गोष्टीचं आचरण केलं पाहिजे, पुन्हा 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 आपल्याला ते रिपीट करावं लागतं, पुन्हा पुन्हा सांगावं लागतं की शांत बसा, कारण की धम्म श्रवण करण्यासाठी शांतता धारण करावी लागते. धारेती धम्मा, धम्म धारण करावा लागतो. धम्म पांढऱ्या साडीमध्ये नाही आहे, धम्म पांढऱ्या कपड्यामध्ये नाही आहे. हे सुंदर दिसण्यासाठी एक पवित्रतेचं एक लक्षण आहे. भगवान तथागत एका गाथेमध्ये कम्मदायादो कम्मयोनी कम्मपटिसरणो यं कम्मं करिस्सामि कल्याणं वा पापकं वा. अभिधम्मावर अत्यंत सुंदर पद्धतीनं भंतेजींनी धम्मदेशना आपल्याला दिली की आपला जन्म कशामुळे होतो, कोणत्या गोष्टी केल्यामुळे जन्म आपण धारण करतो, कोणते सत्कर्म केल्यामुळे आपल्याला रूपाचा लाभ होतो, कोणते पाप कर्म केल्यामुळे आपल्याला कुरूप रूप प्राप्त होते. मग मेकअप करण्याची काही गरज नाही, मेकअप करण्याची काही आवश्यकता नाही. जर आपण धम्माचं पालन केल्यानंतर, धम्म धारण केल्यानंतर आपल्याला चार गोष्टीचा लाभ होतो: आयुष्य, वर्ण, सुख आणि बल. धर्म धारणच केला नाही तर आपल्याला ह्या गोष्टी काय बाजारात भेटणार आहेत काय? मार्केटमध्ये मिळणार आहेत काय? मॉलमध्ये मिळणार आहेत का? मॉलमध्ये पैशानं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या क्रीम घेता येतील, वेगवेगळ्या प्रकारचे परफ्यूम घेता येतील, वेगवेगळ्या प्रकारचे सौंदर्य प्रसाधनं आपल्याला घेता येतील, परंतु आयुष्याचा लाभ वन्नाचा लाभ, सुखाचा लाभ आणि बलाचा लाभ हा फक्त धम्म धारण केल्यामुळेच आपल्याला प्राप्त होतो. हे बघा, भांडू राहिले का काय हे? हेच सांगावं लागते तुम्हाला, ब्रेक के बाद, ब्रेक के बाद, शांत बसा. किती जन्मा जन्माचे, जन्मा जन्माचे कर्म आहे. अहो, डोळे झाकल्या झाकल्या किती प्रकारचं चित्त आहे. डोळे झाकल्या झाकल्या झाकल्याच.
पेटी असेल नाही तर पेटी नाही का?
पेटी बघा कुठे आहे पेटी. मला हा एवढा मोठा भव्य आणि दिव्य धम्म समारंभ चालू असताना मला पूज्य विनयपाल भंते यांची एक कविता आठवली. या ठिकाणी बाबासाहेब जरी असते तर बाबासाहेबांनी आपल्याला म्हणलं असतं. पूज्य विनयपाल भंतेजी मोठ्या भंतेजींच्या सतत सहवासामध्ये असतात. त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे भंतेजी या ठिकाणी येऊ शकले नाहीत. उपासक आणि उपासिकांनो, त्यांची एक मला कविता आठवली या ठिकाणी. त्या कवितेचं नाव आहे इनाकारण. कवितेचं नाव काय आहे? इनाकारण. ती कविता अशी आहे, बाबासाहेबाचा पुतळा म्हणतो या समाजाला, आणि ते वास्तव आणि ते रिअलमध्ये उतरत आहे असं मला वाटतंय. ती कविता, अरे थंडी वाऱ्या उन्हात, थंडी वाऱ्या उन्हात किती जीव जावला आणि इनाकारण तुम्हाले म्या धर्म दावला. बघा ना आपली परिस्थिती. भीम के लगते जिगर, ना दे उधर, ना दे उधर. आणि तुमची अशानं कोण करणार आहे कदर? असंच जावं लागेल आपल्या तोंड फाडून वधर. अरे थंडी वाऱ्या उन्हात किती जीव जावला आणि इनाकारण तुम्हाले म्या धर्म दावला. काढत होते शेण तुम्ही, ओढत होते ढोरं. बाबासाहेब म्हणतात की जो जुना इतिहास विसरतो तो नवा इतिहास कदापि घडू शकत नाही. की काढत होते शेण तुम्ही, ओढत होते ढोरं. काही काही लोक म्हणतात, हे सांगू नये पहिलं, लाज वाटते ते.
हे पहिलं सांगू नये, आता काय सांगता म्हणते भंतेजी पहिलं, पण आता तरी काय आहे तुम्ही? बाबासाहेब म्हणतात की आगे जाने का जिनको मैंने मौका दिया, इन पढ़े लिखे लोगों ने मुझे धोखा दिया. अरे काढत होते शेण तुम्ही, ओढत होते ढोर, आणि का रे अरे म्हणत होते उली उली पोर. आता म्हणू द्या बरं कोण की काढत होते शेण तुम्ही, ओढत होते ढोर, आणि का रे अरे म्हणत होते उली उली पोर. काढण्या तुम्हा वर मी झालो मोर. बाबासाहेब म्हणतात की काढण्या तुम्हा वर मी झालो मोर, आणि मागं राहून मधी तुम्ही कापला रे दोर. मागं राहून मधी तुम्ही कापला रे दोर. तुमचं वागणं पाहून मले जसा इचू चावला. हे तुमचं असं वागणं, हे तुमचं वागणं, तुमचं असं वागणं पाहून मले जसा इचू चावला. आणि इनाकारण तुम्हाला म्या धर्म दावला. थंडी वाऱ्या उन्हात किती जीव जावला आणि इनाकारण तुम्हाला म्या धर्म दावला. गावाबाहेर होते तुमचेच घर. बाबासाहेब म्हणतात, गावाबाहेर होते तुमचेच घर. अरे येता जाता करत होता, येता जाता करावा लागत होता मायबाप जोहार. गावाबाहेर होते तुमचेच घर आणि येता जाता करावा लागत होता मायबाप जोहार. अरे रोज रोज मिळत होता उष्टा आहार. रोज रोज मिळत होता उष्टा आहार. खपलो जन्मभर, म्या केलं तुमचं बरं. ही सर्व देण कुणाची आहे? बाबासाहेबांची. म्हणून बाबासाहेब म्हणतात की खपलो जन्मभर, म्या केलं तुमचं बरं. सांगा तुम्हा कोणता असा देव पावला आणि थंडी वाऱ्या उन्हात किती जीव जावला आणि इनाकारण तुम्हाला म्या धर्म दावला. पूजले तुमच्या पूर्वजांनी 33 कोटी देव. पूजले तुमच्या पूर्वजांनी 33 कोटी देव, तरी तुमची कोणाले आली नाही कीव. आला मले राग, म्या दिली फारकती. बाबासाहेब म्हणतात, आला मले राग, म्या दिली फारकती, तरी अजून काही जण त्याईलेच ओवाळतील. यासाठीच काय म्या तुमच्या घरात दिवा लावला. अरे थंडी वाऱ्या उन्हात किती जीव जावला आणि इनाकारण तुम्हाला म्या धर्म दावला. पाहिलं होतं सपन, लय होती आशा. पाहिलं होतं सपन, लय होती आशा, आणि आज पाहतो डोळ्यांना दिसतो सारा तमाशा. गोर गरीब समाज मावा हाय भोया भाया. गोर गरीब समाज मावा हाय भोया भाया, आणि शिकले सवरले लोक कापतात त्यांचाच गया.
काय करीन गुणरत्ना पुरा आता कावला. कावला म्हणजे कंटाळला. सांगू सांगू तुम्हाला आता असं झालं, सुली सांगते भुलीले, दोन्ही पाय चुलीले. की सांगू सांगू तुम्हाला गुणरत्न आता कावला, अरे थंडी वाऱ्या उन्हात किती जीव जावला. आणि इनाकारण तुम्हाला म्या धर्म दावला, इनाकारण तुम्हाला म्या धर्म दावला. उपासक आणि उपासिकांनो, महाकवी वामनदादा कर्डक म्हणतात की केस माझे हे जेव्हा गळू लागले, तेव्हा जीवन मला हे कडू लागले. गोडी मधाची होती मला जोवरी, लाख लटकून होते त्या मोहळापरी, संपताच अर्क पडू लागले, तेव्हा जीवन मला हे कडू लागले. काल वामन परी पेरण्याही कला येत होते आणि नेत होते मला, जेव्हा जाणेच तेथे टळू लागले, तेव्हा जीवन मला हे कडू लागले, तेव्हा जीवन मला हे कडू लागले. ही अनमोल संधी, भगवान तथागताची पवित्र सद्धम्माची वाणी हे ऐकण्याची अनमोल अशी संधी आपल्याला अनेक जन्माजन्मापासून ही प्राप्त झालेली आहे. धम्म श्रवण करणं, धम्माच्या अनुसार आचरण करणं, धम्माच्या अनुसार पालन करणं, तो अलंकार धारण करणं, या सोन्या नाण्याच्या चांदीच्या अलंकारापेक्षा शिलाचा अलंकार बुद्ध शासनामध्ये महत्त्वपूर्ण ठरलेला आहे. हा अलंकार जो व्यक्ती धारण करतो, जो उपासक व्यक्ती धारण करतो, उपासिका धारण करते, ते सुंदर, त्या व्यक्तीला आयुष्य, वर्ण, सुख आणि बल चार गोष्टीचा लाभ होतो. कशामुळे? धम्म धारण केल्यामुळे, धम्मानुसार आचरण केल्यामुळे. आणि म्हणून भगवान तथागत एका गाथेमध्ये म्हणतात की सब्ब पापस्स अकरणं, कुसलस्स उपसंपदा, सचित्त परियोदपणं, एतं बुद्धान शासनं. काया वाचा मनाचे जे काही पाप कर्म आहे ते न करणे. मग काय करणे? काया वाचा मनाने जे काही पुण्य आहे, मग शील पालन आहे, शील कथा, दान कथा, शील कथा आणि स्वर्ग कथा, ह्या भगवान तथागतांनी सुगतीला जाण्यासाठी या कथा सांगितलेल्या आहेत. दानं सग्गस्स सोपानं, दानं दुर्गती निवारणं. दुर्गतीपासून जर सुखाच्या झोपेनं जर आपल्याला मरण प्राप्त करायचं असेल, बघा आज आपण बघतो मरण सोपं नाही राहिलं. काल परवाचीच घटना, माझ्या आईचा मला फोन आला की विमानानं प्रवास करू नका. काय म्हणाली? विमानानं प्रवास करू नका. मी आईला म्हणालो की माणसाचं मरण हे विमानात काय, काचाच्या पेटीमध्ये जरी बंद असला तरी सुद्धा मरण हे अटळ आहे. हे कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही वेळी, कोणत्याही क्षणी येऊ शकते. भगवान तथागताने एका गृहस्थाला विचारलं की तुझ्या जवळचं कोण आहे? भगवान धम्मदेशना देत असताना, प्रवचन करत असताना वार्तालाप करत होते, विचारत होते, प्रश्न उत्तर विचारत होते की तुमच्या मनामध्ये काय चाललं हे भगवंताला तर माहीतच होतं. पण भगवान गृहस्थाला विचारत होते की तुझ्या जवळचं कोण आहे? तेव्हा अनेक गृहस्थ म्हणाले की माझ्या जवळची माझी बायको आहे. बायका म्हणत होत्या नवरा आहे. कोणी म्हणत होतं बहीण आहे. कोणी लय जवळचं असेल, कोणी म्हणे मेवणी आहे, कोणी म्हणे साला आहे, कोणी म्हणे माझा PA आहे माझ्या जवळचा. भगवान तथागत म्हणाले, हे तुमच्या जवळचं कोणीही नाही. तुमच्या जवळ ॲट प्रेझेंट जर काय असेल तर ते म्हणजे मरण. इथं आपल्या जवळ, सगळ्यांच्या जवळ, सगळ्यांच्या सोबत इथं प्रेझेंटमध्ये जर काय आहे ते म्हणजे मरण आहे. ना कोणती फाईल, ना कोणतं सोनं, ना कोणती चांदी, ना कोणते आयफोन, ना कोणकोणत्या मोबाईल, कोणत्याच प्रकारचे स्पेशल जेट सुद्धा आपल्यासोबत नाही राहत हो. म्हणून आपण चांगले कर्म आता इथं बसता क्षणीच मरण जरी आलं तरी सुखकर आहे. धम्मदेशना श्रवण करता करता, भगवंताची वाणी श्रवण करता करता मरण येणं हे सुखकर आहे. आणि म्हणून उपासक आणि उपासिकांनो, आपण या ठिकाणी अनेक काही उपासक आम्ही रस्त्याने येताना बघितलं, आम्ही म्हणे कोणी रग आणली, कोणी ब्लँकेट आणलं, कोणी म्हणे आम्ही उश्या आणल्या, इथं झोपायला येऊन राहिल्या काय? ब्लँकेट उश्या कायले आणल्या? अनेकही लोकांनी काही जसं काय तिथं आता इथं परमनंट राहणार आहे, अशा जागा आखून ठेवल्या. इकडे येऊ नको बा, इकडे इकडे सरकू नको. आणि चालली मैत्री भावना, सबका मंगल हो. नुसते कोंबे मारणं चालू आहे एकमेकीला, तिकडे सरक ना, तिला येऊ दे, कारण की तिचं आणि तिचं जमतंय ना. आता हिची काय ओळख ना पाळख, तिकडे सरक. त्या उपासिकाला म्हटलं, तुम्ही काही परमनंट काय स्टॅम्प पेपरवर आणले काय जागा?
रात्रभर राहायचं आहे, धम्मदेसना श्रवण करायचे आहे, प्रवचन ऐकायचं आहे, दान पुण्य करायचं आहे, शील पालन करायचं आहे, ध्यान करायचं आहे आणि सकाळी निघून जायचं आहे. इनसाइड मैत्री भावना असणं महत्वाचे आहे, नाही तर असंच सबका मंगल हो आणि चाल व्हय पुढे आणि चाल व्हय मागं. म्हणून हे आपल्या चित्तामध्ये सर्वांच्या प्रती जेव्हा इनसाइड बुद्ध आपण फॉलो करतो, तेव्हा आउटसाइड त्याचे रिफ्लेक्शन आपल्याला पाहायला मिळतात. आणि म्हणून या ठिकाणी nothing is permanent, इथं कोणी परमनंट नाही आहे. Everything is suffering. सर्व चेंज होत आहे, सर्व चेंज होत आहे. सकाळी पाहिलेला व्यक्ती आपल्याला संध्याकाळी जसाच्या तसा मिळेल, सापडेल, असं याची वॉरंटी गॅरंटी नाही आहे. की अरे, दान मिळावं झोपडीतलं, मनशुद्धीने द्यावं. दान मिळावं झोपडीतलं, मनशुद्धीने द्यावं. आम्हीही कोरून ठेवू त्या बुद्ध विहारी तुमचं नाव. एक वाटीभर खीर देऊनी धन्य सुजाता झाली. एक वाटीभर खीर देऊनी धन्य सुजाता झाली. अनाथपिंडकाने सोने अंथरून भूमी दान ती केली. दानशूराचं ओठावरती सदाच निघते नाव. आम्हीही कोरून ठेवू त्या बुद्ध विहारी तुमचं नाव. आम्हीही कोरून ठेवू त्या बुद्ध विहारी तुमचं नाव. सर्व उपस्थित पूजनीय वंदनीय भिक्खू संघाला अभिवादन करून, माझ्याकडून काया वाचा मनानं काही अपराध झाला असेल तर भिक्खू संघ मला क्षमा करो. सर्व उपासक उपासिकांच्या प्रती या ठिकाणी मंगलमैत्री, सर्वांना आयुष्य वर्ण सुखबल प्राप्त हो. सर्वांच्या इच्छा आकांक्षा पौर्णिमेच्या शीतल शिशुप्रमाणे परिपूर्ण हो. भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम, भवतु सब्ब मंगलम.